श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक छप्पनचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की एखादा मनुष्य प्राणी कल्पवृक्षाजवळ उभा आहे तरी दुःख भोगतो, याबाबत या श्लोकात सांगत आहेत. उभा कल्पवृक्षास्थळी दुःख वाहे, तया अंतरी सर्वदा तेची आहे. जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोक जीवी धरावा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगत आहेत की मनुष्य प्राणी कल्पवृक्षाच्या जवळ उभा असून सुद्धा तो दुःख भोगत असतो. त्याला कल्पवृक्षाचे अज्ञानामुळे महत्त्व समजत नाही, त्यामुळे तो दुःखच भोगीत राहतो. त्याचप्रमाणे एखादा मनुष्य प्राणी हा संत महात्म्याकडे जातो आणि त्याच्याशी भांडण करतो, त्याला दुःखच भोगावे लागणार असे समर्थ सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.